तर पहिली कॅन्डल आपण बेरिश मारुबुजू बघणार आहे. ती पाहिजे रेड. ओपन इथं झाली पाहिजे आणि क्लोज खाली झाली पाहिजे. जसं की ही कॅन्डल जर रेड झाली तर शेअरची प्राईज खाली येण्याचे चान्सेस असतात आणि आपण शॉर्ट सेल घेणार आहोत. म्हणजे जसं की बघा, मार्केट खाली येत आहे आणि ही कॅन्डल झाली. ही कॅन्डल झाल्यानंतर नंतर सेकंड नंबरची कॅन्डल तिथं आपण एंट्री घेणार आहोत आणि जोपर्यंत तुम्हाला वाटते ट्रेंड चेंज होत नाही तोपर्यंत सेल करायचं नाही. आणि स्टॉप लॉस जर लावायचा झाला तर ही कॅन्डलच्या इथं स्टॉप लॉस लावायचा. आपण दुसरी कॅन्डल बघणार आहेत, बुलिश स्पिनिंग टॉप. ही कॅन्डल अशी असते. जर ही डाऊन ट्रेंडलाच कॅन्डल झाली पाहिजे, मग शे मार्केट वर जाण्याचे चान्सेस असतात. रेड असली तरी चालेल. Colour does not matter, colour does not matter. Video जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.